एका हत्तीमुळे दोन देशांमध्ये तणाव निर्माण होतोय. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. या भव्य प्राण्याचं नाव आहे चंद्रतारा आणि तो भारत आणि bangladesh यांच्यातील वादाच्या केंद्रस्थानी. चला तर मग या गोष्टीचं मूळ काय आहे, हत्तीचा प्रवास कसा झाला आणि या प्रकरणाचं भवितव्य काय असू शकतं याबद्दल जाणून घेऊया. सुरुवात होते अकरा सप्टेंबर रोजी. चंद्रतारा एक भव्य हत्ती घनदाट जंगलातून भटकत असताना अन्नाच्या शोधात होता, परंतु अनावधानाने त्यानं भारत bangladesh सीमेची रेषा ओलांडली आणि त्रिपुरातील उनाकोटी जिल्ह्यात पोहोचला. तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी आणि सीमा सुरक्षा दलाने म्हणजेच बीएसएफनं त्याला पाहिलं. चंद्रतारा भारतात येताच bangladeshमधील मौलवी बाजार येथील रहिवासी अतिकुर रहमान यांनी दावा केलाय की तो हत्ती त्यांचाच आहे. परंतु गोष्ट इतकी सोपी नव्हती. दोन भारतीय नागरिकांनी देखील हत्तीवर मालकी हक्क सांगितला, त्यामुळे ही परिस्थिती आणखी गुंतागुंतीची झाली. अतिकुर रहमान यांनी चंद्रतारा हा आपला पाळीव हत्ती असल्याचं सांगितलंय आणि त्यासंबंधीचं छायाचित्र, कागदपत्र बीएसएफ आणि त्रिपुराच्या वन विभागाला सादर देखील केले. इतकंच नाही तर त्यांनी bangladeshातील कमलगंज पोलीस ठाण्यात सामान्य डायरी म्हणजे जीडी नोंदवली आहे. दुसरीकडे भारत ग्रामस्थ साद मिया आणि शिमू अहमद यांनी देखील न्यायालयात दावा दाखल केलाय. आता प्रकरण न्यायालयात पोहोचलंय आणि हत्तीचं भवितव्य न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे. सध्या चंद्रतारा त्रिपुरातील मुंगियाकामी येथील हत्ती छावणी सुरक्षित आहे. त्रिपुराच्या वन विभागानं त्याची योग्य काळजी घेतली आहे. अतिकुर यांच्यासाठी चंद्रतारा हा केवळ प्राणी नाही तर त्यांच्या कुटुंबाचा भाग आहे. त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलंय की भारत हा महान देश आहे, मला या ठिकाणच्या कायद्याचा प्रचंड आदर आहे आणि मला विश्वास आहे की लवकरच मी माझ्या हत्तीला परत घेऊन जाईल. या वादामागे आणखी एक गंभीर समस्या देखील दडली आहे, ती म्हणजे हत्तींची घटती संख्या. bangladeshमधील वन्य हत्तींची लोकसंख्या गेल्या काही वर्षात चिंताजनकरित्या कमी झाली. तिथे फक्त दोनशे हत्ती शिल्लक आहेत, त्यापैकी जवळपास निम्मे बंदिवासात आहेत. शिकारी, जंगलतोड आणि अधिवास नष्ट झाल्यामुळे हत्तींच्या संख्येत मोठी घट झाली आहे. bangladesh उच्च न्यायालयाने वन्य हत्तींच्या संरक्षणासाठी महत्त्वाचे निर्णय घेतलेत. त्यांनी हत्तींच्या अनैतिक शोषणावर बंदी घातली आहे. सर्कशीत विकले जाणारे आणि लाकूड तोडीसाठी वापरले जाणारे हत्ती वाचवण्यासाठी ठोस पावलं देखील उचलले आहेत. हीच काळजी आता भारतालाही घ्यावी लागणार आहे. मात्र या वादाचा निकाल काय असेल हे अजूनही स्पष्ट नाही. परंतु चंद्रतारा या हत्तीमुळे आपण एक गोष्ट शिकायला हवी, ती म्हणजे सुंदर आणि महत्त्वाच्या प्राण्यांचं रक्षण करणं. हत्ती केवळ एक प्राणी नाहीये तर आपल्या परिसंस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला ही चंद्रताराची गोष्ट कशी वाटली? या सगळ्या परिस्थितीविषयी तुम्हाला काय वाटतं? चंद्रतारा कोणाचा असावा? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Civic Mirror.